विधान परिषदेच्या रिक्त पाच जागांच्या पोटनिवडणुकीसाठी सोमवारी अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी एकूण सहा अर्ज आले. मात्र एका अपक्ष अर्जावर अनुमोदक आणि सूचक म्हणून एकही आमदाराची स्वाक्षरी नसल्यानं तो अर्ज बाद झाला आणि निवडणूक बिनविरोध झाली आणि महायुतीचे पाचही उमेदवार हे विजयी झाले. यामध्ये भाजपाचे संदीप जोशी, संजय केनेकर, दादाराव केचे, तर शिवसेना शिंदे गटाचे चंद्रकांत रघुवंशी आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे संजय खोडके यांचा समावेश आहे. या पाचही नवनिर्वाचित आमदारांचा राजकीय प्रवास आजवर कसा राहिलाय तो समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHAR Live. Sandeep Joshi हे देवेंद्र फडणवीस यांचे बालपणीचे मित्र असून त्यांनी राजकारणातही बराच काळ सोबत घालवलाय. जोशी हे नागपूर महापालिकेचे दोन वेळा म्हणजे दोन हजार दोन ते दोन हजार सात आणि दोन हजार सात ते दोन हजार बारा या कालावधीमध्ये महापौर राहिलेत. त्यांनी विधानसभेला पश्चिम नागपूरमधून तिकीट मिळावं अशी इच्छा व्यक्त केली होती, परंतु जातीय आणि राजकीय समीकरण बघता त्यांना तिकीट देण्यात आलं नव्हतं. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असताना त्यांच्या नागपूर इथल्या कार्यालयाची जबाबदारी त्यांनी संदीप जोशी यांच्याकडे सोपवली होती. संदीप जोशी यांना उपमुख्यमंत्री यांचं मानद सचिव बनवण्यात आलं होतं. आता त्यांना विधान परिषदेवर पक्षाकडून संधी देण्यात आली आहे. ते बिनविरोध निवडून आलेत. संजय केनेकर कोण आहेत ते बघूयात. अकरा वर्षापूर्वी औरंगाबाद पूर्व मतदारसंघातून उमेदवारीसाठी प्रयत्न करणारे भाजपाचे सरचिटणीस संजय केनेकर यांची विधिमंडळात जाण्याची संधी हुकली होती. तेव्हा उमेदवारीची माळ शेवटच्या क्षणी अतुल सावे यांच्या गळ्यात पडली. तेव्हापासून सातत्यानं राजकीय पटलावर वावरणारे संजय केनेकर यांचं नाव भाजपाच्या केंद्रीय निवडणूक समितीनं विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीतील उमेदवार म्हणून रविवारी जाहीर केलं आणि आज अखेर संजय केनेकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. संजय केनेकर हे भाजपाचे महामंत्री आहेत. संजय केनेकर हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. सुरुवातीला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये एक वर्ष कार्यकर्ता म्हणून काम केलं. त्यानंतर भारतीय जनता युवा मोर्चा वॉर्ड अध्यक्ष म्हणून ते प्रदेशाध्यक्ष असे बारा वर्ष त्यांनी काम केलं. भाजपमधील ओबीसी नेत्यांचं समर्थन करणाऱ्यांमध्ये संजय केनेकर हे आक्रमक वक्तव्य करणाऱ्यांसाठी ओळखले जातात. तर भाजपचेच तिसरे उमेदवार दादाराव केचे हे वर्धा आर्वीतून आमदार होते. त्यांना डावलून नवा चेहरा देण्याचा प्रयत्न केला गेला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं दादाराव केचे यांना उमेदवारी नाकारली आणि त्या ठिकाणी आमदार सुमित वानखेडे यांना उमेदवारी देण्यात आली. नाराज झालेल्या दादाराव केचे यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला, पण त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतल्यावर उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आला. आता विधान परिषदेत आपल्याला उमेदवारी देण्याचं आश्वासन दिल्यानं आपण उमेदवारी अर्ज मागं घेत असल्याचं पत्र परिषदेत दादाराव केचे यांनी स्पष्ट केलं होतं आणि अखेर रविवारी त्यांचं नाव जाहीर झालं आणि आज त्यांची विधान परिषदेवर बिनविरोध निवड झाली.
विधानसभा निवडणुकीत उमेदवारी नाकारण्यात आल्यानं आर्वीचे माजी आमदार दादाराव केचे यांनी अपक्ष म्हणून दंड त्यावेळी थोपटले होते. प्रदेशाध्यक्षांनी चार्टर्ड विमानानं थेट दिल्लीला घेऊन जात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घालून दिली. या भेटीत केचे यांना विधान परिषदेत उमेदवारीचं आश्वासन दिल्यानंतरच त्यांनी उमेदवारी मागे घेतली. भाजपाचे उमेदवार सुमित वानखेडे यांना बळ देऊन त्यांचा विजय निश्चित केला. शहा यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्ती रविवारी भाजपनं विधान परिषदेच्या उमेदवारीतून केल्याची चर्चा होती. केचे यांनी दोन हजार चार मध्ये पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवली, यात त्यांचा पराभव झाला. दोन हजार नऊ मध्ये परत त्यांनी निवडणूक लढवत काँग्रेसच्या अमर काळेंचा पराभव केला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत केचे यांचा पराभव झाला. दोन हजार एकोणीसला भाजपानं परत केचे यांच्यावर विश्वास दाखवला. हा विश्वास सार्थ करत त्यांनी विजय मिळवला. विद्यमान आमदार असल्यानं आपल्याला उमेदवारी मिळणार या आशेनं त्यांनी मोर्चे बांधणी केली, पण पक्षानं देवेंद्र फडणवीस यांचे तत्कालीन स्वीय सहाय्यक सुमित वानखेडे यांना उमेदवारी दिली. यावरून नाराज झालेल्या केचे यांनी अपक्ष उमेदवारी म्हणून दाख-, अर्ज दाखल केला. भाजपनं सावध पवित्रा घेत त्यांची मनधरणी केली. तरीही त्यांच्याकडून प्रतिसाद मिळत नसल्यानं दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत चर्चेसाठी त्यांना नेण्यात आलं. त्यांना विधान परिषद देतो असं आश्वासन शहा यांनी दिलं आणि आज ते बिनविरोध निवडून आलेत. भाजप असेल, शिंदे सेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल, या तीनही पक्षांकडून विधान परिषदेसाठी उमेदवारी जाहीर झाली, पण चर्चा मात्र एका नावाची झाली, ती होती राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार संजय खोडके यांची. खोडके हे पत्रकारांचे लाडके आहेत अशी चर्चा आहे, कारण नागपूरसह प्रत्येक अधिवेशनात ते पत्रकारांची विशेष काळजी घेतात, विचारपूस करतात, जेवणाची काळजी घेतात अशी त्यांची प्रतिमा आहे. संजय खोडके आधी मंत्रालयात नोकरीला होते. छगन भुजबळ आणि स्वर्गीय आर आर पाटील ज्यावेळी उपमुख्यमंत्री होते त्यावेळी ते त्यांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम बघत होते. त्यामुळे मंत्रालयात आणि राजकारणात त्यांचे सुरुवातीपासूनच घनिष्ठ संबंध आहेत. संघटन कौशल्य सोबत खोडके यांचा जनसंपर्क चांगला आहे. यांच्या जनसंपर्काच्या जोरावरच संजय खोडके यांनी आपली पत्नी सुलभा यांना विधानसभेच्या रिंगणात दोन हजार चारला उतरवलं. बडनेरा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्यांनी त्यावेळी विजय मिळवला होता. दोन हजार नऊला त्यांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला आणि ते राजकारणात सक्रिय झाले आणि ते अजित पवारांसोबत सावलीसारखे वावरू लागले. दोन हजार सोळाला संजय खोडके यांनी अमरावतीमधून पदवीधर मतदारसंघातून निवडणूक लढवली, मात्र त्यातही त्यांना अपयश आलं. त्यावेळी ते काँग्रेसमध्ये होते. त्यानंतर पुन्हा एकदा हे दाम्पत्य राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलं. दोन हजार एकोणीसला तडजोड म्हणून सुलभा खोडके यांनी काँग्रेसमधून निवडणूक लढवली, पण विजयी मिळवला. पण त्या केवळ तांत्रिकदृष्ट्याच काँग्रेसच्या आमदार होत्या. मनाने त्या त्यांच्या पतीसोबत म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत होत्या. ज्यावेळी अजित पवारांनी बंड केलं त्यावेळी ते दाम्पत्य अजित पवारांसोबत गेलं.
अमरावतीमध्ये पॉवरफुल नेते म्हणून संजय खोडके यांची विशेष ओळख आहे. प्रत्येक शहरात त्यांचं स्वतःचं नेटवर्क आहे. अजितदादांना विदर्भात आणि विशेष करून पश्चिम विदर्भात राष्ट्रवादी अजित पवार गटाला मजबूत करण्यासाठी खोडके यांची चांगलीच मदत होणार आहे. शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या वाट्याला विधान परिषदेची एक जागा आली. यासाठी अनेक जण इच्छुक होते. मात्र यात धुळे नंदुरबारचे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे संपर्क प्रमुख आणि माजी विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी यांचं नाव आघाडीवर होतं. त्यासोबतच शीतल म्हात्रे, संजय मोरे, किरण पांडव यांचीही नावं चर्चेत होती. अखेर आता चंद्रकांत रघुवंशी यांच्या नावावर रविवारी शिक्कामोर्तब झालं. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलेला शब्द पाळला असं बोललं गेलं. चंद्रकांत रघुवंशी हे एकोणीसशे ब्याण्णव पासून काँग्रेस पक्षात सक्रिय आहेत, राजकारणात आहेत. रघुवंशी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जिल्हा परिषदचे सदस्य होऊन धुळे आणि नंदुरबार जिल्हा एकत्रित असताना सहा वर्ष धुळे जिल्हा परिषदेचे ते अध्यक्ष होते. त्यानंतर सलग तीन वेळा ते विधान परिषदेचे सदस्य आहेत. आमदारकीची मुदत एप्रिल दोन हजार वीस मध्ये पूर्ण होणार होती, मात्र तत्पूर्वीच त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आणि ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला. त्यानंतर जुलै दोन हजार बावीसला त्यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यांच्या पक्षाकडून विधान परिषदेवर त्यांना आता संधी मिळाली आहे आणि त्यांची बिनविरोध निवड देखील झाली आहे. तुम्हाला या पाचही आमदारांबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.